आंबा फणस, नारळी पोफळीच्या बागांनी नटलेला निसर्ग, कडेकपारीतून वाहणारे लहान मोठे ओघळ आणि अथांग पसरलेला निळाशार समुद्र आणि तेवढाच वरून काटेरी पण आतून मऊ, प्रेमळ, अगदी फणसाच्या गऱ्यासारखा गोड कोकणी माणूस आणि सौंदर्य संपन्न निसर्गाच्या सानिध्यात बहरलेली शितू आणि विसूची प्रेमकथा लेखक गो. नी. दाण्डेकर यांनी आपल्या शितू या कादंबरीमध्ये मांडली आहे. गो. नी. दाण्डेकरांनी आपल्या शितूला आपल्या मनात जन्म दिला, तिला वाढवली, तिच्यावर संस्कार केले, आपल्या अंगाखांद्यावर खेळवली आणि मग वाचकांच्या सेवेसाठी तिची पाठवणी केली. कमी शब्दात अस्सल कोकणात फुललेली शितू खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो. नी. दाण्डेकर यांची शितू या कादंबरीच्या आजपासून वाचनास सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा आणि कथा वाचन, पुस्तक वाचन कसं वाटलं कमेंटमध्ये जरूर जरूर कळवा. पाठवणी. सहृदय वाचक वृंद, मी माझी मानस कन्या शितू आपणा हाती सोपवीत आहे. आज माझे गेल्या 2.5 वर्षांचे स्वप्न साकार झाले आहे. एवढा काल मी माझ्या शितूला मनाच्या उरी पोटी वागवले आहे. अनेक रसिकांना मी ही कथा ऐकवली, अनेकांना ती फार आवडली, अनेकांनी डोळे पुसीत आपले अंतर हलले असल्याची कबुली दिली. मला माहीत आहे की आपण कदाचित माझ्या या विधानाला हरकत घ्याल, ती माझ्या लेकीची भलावणी आहे असे म्हणाल. ठीक आहे, ही भलावणी मी इथेच थांबवतो. कन्या दुसऱ्याच्या हाती सोपविल्यावर ती अशी आणि तशी आहे हे सांगत बसणे बरे नव्हे. मात्र शितूवर संस्कार करण्यासाठी मी जे काय केले आहे ते सांगायला हवे. शितू कोकण कन्या आहे. माझ्या वाडवडिलांची जन्म कर्मभूमी जरी कोकण असली तरी माझा बहुधा जन्म घाटावरच गेला. कोकणी जीवन, वातावरण, भाषा इत्यादी ऐन कोकणी वस्तूंशी मी जवळजवळ अपरिचितच होतो म्हटले तरी चालेल. पण कोकण विषयक आकर्षण मात्र माझ्या मनी विलक्षण. अलीकडे कोकणातील आमचा गाव आणि माझे आजोळ या दोन्ही गावी वारंवार जाऊन मी माझी कोकण दर्शनाची हौस भागवून घेत असतो. असेच एकदा खाडीच्या पाण्यावर हेलकावे खात असलेल्या नावेतून दाभोळ ते गुडघे हा प्रवास करीत असताना माझ्या मनी शितू जन्म पावली. लगेच मी कोकणचे सडे, तळ, धारी, राने, खलाट्या, खाड्या, बंदरे या सर्वांशी प्रत्यक्ष हिंडून घनिष्ठ परिचय करून घेतला. करवंदीच्या काट्यांनी झाडांच्या खोडावर टोचलेल्या पानांवर आमच्या घरच्या ठासणीच्या बंदुकीचे बार टाकले. कोकणचे ताट म्हातारे कुळवाडी आणि म्हाताऱ्या यांच्याशी त्यांच्या घराच्या उंबरट्यावर बसून गप्पा मारल्या. त्यांनी सांगितलेल्या खवीस हाडळीच्या गोष्टी भाविकपणे ऐकल्या.
त्यांच्याकडून दर्यागीते, लावण्या, चकवे ही कोकणगीते म्हणवून घेतली आणि ती लिपिबद्ध केली. तिथल्या वनस्पती, चालीरीती, संकेत, पक्षी, लावणी, बेरणी, भाजणी, नावे, आचार, अगदी शिव्यासुद्धा एका टिपणवहीत आवर्जून टाचून घेतल्या. कधी माझ्या घरी आलात तर मी तुम्हाला ती माझी वही दाखवीन. मग माझ्या आजोळी दिवेआगारास एका चांदण्या रात्री झावळ्यांच्या सावलीत चारसहा रसिकांना शितूचा आराखडा सांगितला. त्यांना कथा आवडताच तिला कोकणच्या संस्कारांची साजलेणी लेवविण्यास प्रारंभ केला. शेवटी मी माझ्या शितूला जो काय आकार देऊ शकलो तो आपणांपुढे प्रस्तुत आहे. शितू हे एक प्रेमकाव्य आहे. चहू दिशांनी कोंडमारा झालेली प्रेमभावना कुण्यातरी मार्गाने बाहेर निसटून कोणा एकाचे हाती आपले सर्वस्व सोपवण्यासाठी धडपडत असते. ईश्वरीय प्रेमाचे हे देणे परिस्थितीमुळे कितीही काळंजले तरी कुणा ना कुण्या रूपाने आविष्कृत होणे हा त्याचा धर्म आहे. काष्ठमात्रात व्याप्त पावलेल्या अग्नीसारखे हे प्रेम व्यापक आहे. कुठेही त्याचा अभाव नाही. वरवर पाहता वज्राप्रमाणे कठोर भासणारा लोहपुरुष त्याच्या अंतराच्या लहानशा कोपऱ्यावर का होईना पण प्रेमाची पदचिन्हे उमटलेली असतातच. मात्र प्रत्येक ठिकाणी ते प्रकर्षाने प्रकट होते असेही नव्हे आणि जिथे ते प्रकट होईल तिथे कोणता आकार धरून त्याची अभिव्यक्ती होईल याविषयीही पूर्वसुरींनी एखादे सूत्र लिहून ठेवलेले नाही. कुठे वासनेचा फाटका झगा घालून, कुठे भक्तीचा पुष्पमाळा लेवून, कुठे लज्जेची वसने नेसून, कुठे मुग्धतेचा बुरखा पांघरून असे नाना रूपांनी आणि नाना आकारांनी प्रकट होऊन प्रेम आपले अस्तित्व धन्य करून घेत असते. शुद्ध प्रेम फलस्वरूप आहे. जशी चंदनाची झाडं, त्यांनी फळे न देताही त्यांचे जीवन कृतार्थ झाले. प्रेमाचे तसे आहे. त्याला काहीही मिळवायचे नाही, काही लब्धव्य प्राप्तव्य नाही. नारदांनी प्रेमाचे वर्णन फलरूपत्वात असे केले आहे. ही प्रेमभावना मानवी मनास षोडशकलांनी उदय पावली की ते अमृत स्वरूप तृप्त आणि मत्त होते. द्वेष मागे थांबतो, असूयेचा संबंध संपतो. शितूच्या निर्मल मनी या ईश्वरीय प्रेमाचा उदय झाला. त्याला आप्पांच्या संस्कारांचे खत मिळाले. विसूची देवभावाने पूजा करून ते धन्य झाले. त्या दिव्य प्रेमाची ही गाथा. कथेला काहीतरी सूत्र हवे म्हणूनच या कथेमागील पार्श्वभूमी कोकणची कल्पिली आहे. एरवी ही गाथा सार्वदेशिक आहे. ही गाथा गाऊन माझे जीवन धन्य झाले असे मी मानतो. नव्हे, तो धन्यतेचा आनंद मी मनसोक्त अनुभवला आहे.
अनेकदा शितूचे चिंतन करीत असता माझ्या नेत्रातून वेदनाशून्य आसवे वाहिली आहेत. माझे मावसे श्री प्रभाकर सीताराम जोगळेकर, BA BT BEM हे प्रकृतीच्या अस्वास्थ्यामुळे तळेगावी मुक्कामास असताना त्यांनी शितू आकारास येत असलेली अवलोकिली. काही बहुमोल सूचना केल्या, काही शब्दही सुचवले, जसे लोणच्याची पडघी. रसिकवृंद, एकच प्रार्थना, चित्ता आणि हळूवारपण आणोनिया शितू वाचावी. ती माझी अत्यंत लाडकी पण जन्मभर अतिशय सोसावे लागलेली मानसकन्या आहे. गोपाल निळकंठ दांडेकर. भाग 1. अवेळी आलेल्या मेघांनी सगळे आकाश झाकोळून गेले आहे. त्या मेघांच्या पायठण्यांवर पावले टेकीत सूर्याने आभाळाच्या माथ्यावर चढून क्षणभर खाली डोकावून पाहिले आणि आता परतीची वाटचाल सुरू केली आहे. सगळा खाडीकाठ अगदी निश्चल आहे. श्वास रोधून बसलेल्या योग्यासारखा. काजूंच्या झाडावर लटकणारे तांबूस बिडू त्यांनी शीर्षासने करून टांगून घेतले आहे. एखाद्या खोड्याळ कार्ट्यांनी मारलेल्या धोंड्यामुळे फळभाराने लवलेल्या आंब्यावरच्या कैऱ्यात काय खळबळ माजेल तेवढीच. त्या पलीकडे काही कोणी या उबग आणणाऱ्या स्तब्ध निसर्गाची शांतता ढवळवू इच्छित नाही. खाडीत कुठे मोरा धरून जाणाऱ्या होडग्यांची शिडे पडली आहेत. एकाच्याही पोट्यावर कुठे फुगवटा दिसत नाही. घामेजलेल्या नावाड्यांना जीव खाऊन वल्ली मारावी लागतायत. खाडीचे पाणी भरल्या विस्तीर्ण आरशासारखे शांत आहे. एवढीशीही चळवळ नाही. या शांततेला अपवाद आहे खाडीकाठचे बंदर. ऐन काठाशी चारसहा खडकांची टेंगळे उंचावली आहेत. त्यांच्या पोटाशी माती धुपून होडग्यांना टेकण्यापुरता विसावा झाला आहे. त्याला म्हणायचे बंदर. बंदरात चारसहा नादुरुस्त झालेली होडगी अन पडाव ओढून टाकले आहेत. लाकडी नांगरांशी गुंतून एक बारकस पाण्यात उभे आहे. खारव्यांच्या नागव्या पोरांनी खाडीच्या कंबरभर पाण्यात उतरून आंघोळीचा हैदोस मांडला आहे. शेजारच्या टेकूमाथ्याच्या उतरणीवर एक इथे तर दुसरे तिथे अशी 50-50 घरे जमून बसली आहेत. काही मंगलुरी शाकारणीची तर काही झापांनी झाकलेली. त्यांच्यामधून धावणाऱ्या सगळ्या वाटा बंदरावर एकंकार होतात. त्या भरभरून वाहू लागल्या आहेत. म्हावरा घेण्यासाठी पोफळीच्या विऱ्या हाती वागवीत कुळवाडणी, मुसलमान्नी आणि भंडारणी बंदराकडे धावतायत. मासळी खरीदून त्यांना लगोलग बाजारही उरकायचा आहे. बाजाराचा वानही अपूर्वाईचा आहे. ऐन तिठ्यावर भिकू जोगळेकर दुकान मांडून बसला आहे. पेपरमिंटाच्या गोळ्यापासून तो म्हशीच्या आंबोणापर्यंत सगळा वाण त्याच्या दुकानात उपलब्ध आहे.
भिकूची वाणी मोठी लाघवी. तो एका बाजारकरणीला विचारील, काय गो भिके, सासू बरी आहे ना तुझी? तर दुसरीला धन्वंतऱ्याच्या दिमाखाने सांगेल, आमीनाबी, रुईचा पान गरम करून बांध गलवावर, आता जाईल ओसरून. काय समजलेत आदम साब, आला काय ख्यालात? त्याच्या दुकानावर गिरायकांची झोंबड गर्दी. कुणी घरवाली 2 पैशांची चाय साखर मागते तर कुणाला दिरकीचा कात आणि दिरकीची सुपारी हवी आहे. त्याच्या सपरीच्या वळचणीला बसून मासळीसाठी आलेल्या 4-5 मुसलमांनी कडाकडा भांडतायत, पण जमत चाललेल्या गर्दीचे ध्यान त्याच्याकडे मुळीच जात नाही. सगळ्यांचे लक्ष मासळी घेऊन येणाऱ्या होडग्यांकडे केंद्रित झाले आहे. सातमायच्या देवळात एवढा वेळ विसावलेले कुळवाडी आता बंदरावर निघाले आहेत. ताज्या मासळीच्या रुचीने त्यांची रसना अशी लवलवते आहे की देवळाशेजारी बऱ्याच वेळापासून बसलेल्या वेडसर म्हाताऱ्याकडे त्यांचे लक्ष नाही. घाणेरड्या हातांच्या नखे वाढलेल्या अंगठ्याच्या सापटीत तो अंगावरील उवा टचाटच मारीत आहे. त्याची धुळीची लालसर पुटे बसलेली उदास मुद्रा काहीतरी बोलते आहे, काहीतरी शोधते आहे ती, पण ते त्याला सापडत नाही. अंगाची खाज अगदी असह्य झाल्यामुळेच तो या प्राणीसत्रात सिद्ध झाला आहे. एरवी त्याची तिकडे प्रवृत्ती नाही. काहीतरी आवाक्याबाहेरचे हवे आहे त्याला. काय हवे आहे ते त्याच्या गंजलेल्या दिठीवरून उमगत नाही. ती एकदा गावावरून फिरे, दुसऱ्यांदा बारीक होऊन क्षितिज धुंडाळते, पण त्याच्याकडे लक्ष देण्यापुरता वेळ थोरांजवळ काय, पोरांजवळही नाही. खाडीच्या पोटात घुसलेल्या एका खडपावरील एकुलत्या भोऱ्याच्या झाडावर 2-4 लंगोटी पोरे चढली आहेत. ती खाडीच्या तोंडासमोर पसरलेल्या असीम समुद्राकडे दिठी लावून बसली आहेत. हळूहळू भरतीचे पाणी तीळतीळ पुढे सरकू लागले. थोडक्याच वेळाने झाडावरले एक पोरटे ओरडले, इली र इली, वडगी इली. विर्या हाती सरसावीत घरधन्यांच्या कारभारणी कडोसरीचे पैसे पुन्हा एकदा मोजीत पुढे धावल्या. पित्या पोरांची आदळआपट करीत आणि रडत्यांना धपाटे घालीत खारवीने आणि कोळणी मासळीचे टोके खाली घेण्यासाठी सरसावल्या. भिकू जोगदेवने विचार केला की आता स्वस्थपणे बसून नागवेलीच्या पानामागे सुपारीचे खांड तोंडात लोटीत आठवड्यापूर्वीचा ताजा केसरी वाचायला काहीच अडचण दिसत नाही. आदल्या दिवशी रात्री दर्यात मासळीची शिकार करायला गेलेली होडगी आता परतत होती. शिडे उतरून भराभर गुंडाळली गेली. वल्ल्यांच्या 2-4 हातातच होडगी बंदरात टेकली आणि त्यांचा ताबा गावकऱ्यांनी घेतला. बंदरभर पसरलेल्या त्या 10-20 होडग्यांजवळ मासळीची आणि कडाकेदार शब्दांची देवाणघेवाण सुरू झाली.
जुईच्या कळ्यांसारख्या तांबूस, लिवलिवीत कोलिमांनी अन लांब लुसलुशीत बोंबिलांनी विऱ्या भरून कृतार्थ मनाने बाजारकरी मंडळी संध्याकाळी होणाऱ्या मसालेदार कालवणाची रुची मनोमनी चाखीत परतायचा विचार करू लागली. मोठमोठ्या टोक्यात भरलेली कोलीम उचलून खारवीनी घराशेजारच्या खडपावरती लगोलग वाळत घालू लागल्या. त्यांच्या पोरा कावळे हाकण्यासाठी हाती काटक्या घेऊन बसल्या खऱ्या, पण त्या काटक्यांच्या बुजगावण्याला इवलासाही धूप न घालता कावळे मुलखाचा आक्रोश करीत आपल्या काळ्याढूस घाणेरड्या चोचींनी कोलीम टिपू लागले. सगळे बंदर आपापल्या उद्योगात मग्न आहे. दुसऱ्याकडे कान देण्याएवढे अवसान कोणाच्याही शिलकेस उरलेले नाही. तोच सगळ्या उद्योगमग्नांच्या कानी हाक बोंब आदळली. अरे जनावार, जनावार, लय मोठं जनावार, काला नागोबा, धावा र धावा. काळ्या नागोबाचे नाव ऐकताच क्षणभर सगळ्यांनाच तो काळा नाग आपल्या अगदी जवळ असल्याचा साक्षात्कार झाला. कोलिमांचा टोका रिचवणाऱ्या खारविणीने तो सोडून दिला. अगो माझी बायती, अशी किंकाळी फोडीत शेजारी हाती काटकी घेऊन बसलेल्या पोराच्या गळ्यात मिठी मारली. त्या पोरीने काला नागोबा असा आरडा करीत डोळे पांढरे केले. जोगदेवाच्या दुकानावर तळ हातावरील तंबाखूच्या चिमटीची मशागत करीत बसलेले गावकरी चपापून घामेजून ताडदिशी उठले. एका झेपेत दुकानाच्या ओट्यावर चढत त्यांनी तो नाग आपल्याजवळ कोठे उपटला नाही ना याची खात्री करून घेतली. एवढा वेळ सगळ्या गावच्या पंचायती करणाऱ्या आदमसाबांनी तोंडावर हात देत बोंब ठोकली आणि ढुंगणास पाय लावीत ते धुळीच्या लोटाआड दिसेनासे झाले. दोन क्षणांनंतर जेव्हा सर्वांना कळून चुकले की काळ्या नागाची हाकाटी आपणांपासून बऱ्याच अंतरावर होते आहे, तेव्हा मग बरीक प्रत्येकाच्या अंगी अवसान संचारले. त्या नागाविषयी तोंडी उभे राहील ते बोलत आणि त्याच्या मातृकुलाशी आपला असंभाव्य संबंध प्रकट करीत प्रत्येक बाप्या धोंडा, काठी काय हाती लागेल ते घेऊन धावला. टेकडीच्या उतरणीवर नारळी झापांनी शेकारलेले एक खोपटे उन्हापावसाशी झुंजत उभे होते. घरचा धनी दापोलीस फिर्यादीच्या तारखेसाठी औशीच गेला होता. घरधनीन पित्या धाकल्याला घोंगडीवर झोपवून बंदरावर गेली होती. परतून तिथे उंबरठ्यात पाय ठेवला तो एकदम फुस असे धुंदारणे तिच्या कानी पडले. दचक्याने पाऊल मागे घेत तिने वर नजर टाकली. पोर झोपवले होते त्याच्या नेमके वर आढ्याला विळखे घालून असलेला 1.5 वाव लांबीचा काळा भोर नाग तिला दिसला. भली थोरली फणा उभवून जीभ बाहेर काढत तो तिच्याकडे पाहत होता. भयाने सावळी पडून तिने हातचे बोंबील खाली सांडले आणि बोंब ठोकली. लगोलग शेजारी धावले. काला नांगोबा अशा हाकाटीने अवघा खाडीकाठ दणाणला. काही मिनिटात जनावरे मारण्यात प्रख्यात असलेले अतिरथी महारथी आयुधानिशी गर्दी हटवीत खोपटासमोर हजर झाले. पण त्यांनी जेव्हा मागच्या अर्ध्या अंगाने आड्याला विळखा देऊन पुढले अर्धे अंग हत्तीच्या सोंडेसारखे हवेत फेकीत असलेले ते धूळ पाहिले, तेव्हा मात्र ते हतबद्ध झाले. त्या अर्धुकाच्या तडाखा मारून नागास खाली आणणे काही फारसे अवघड नव्हते, पण खाली शांतपणे झोपवलेल्या पोरावरच ते धूळ कोसळले असते आणि मग उंटावरील शहाण्याची स्मृती जागी होईल अशा युक्त्यांनी वातावरण गाजले. पण बोक्याच्या गळ्यात घाट बांधणारा एकही भला माणूस पुढे होईना. विळखा कमी होऊन नागामुलातले अंतर उणावत चालले. आईचा आक्रोश आभाळ भेदून पलीकडे झेप घेऊ लागला. नेमका यावेळी सातमायच्या देवळाजवळ बसलेला वेडा गर्दी कापीत पुढे झाला. ओटीवर पाय ठेवीत त्याने नागाकडे पाहिले. नागाने क्रुद्ध दृष्टीने त्याच्याकडे बघितले आणि त्याच्यावर झेपावण्यासाठी मागे होऊन अवसान घेतले. तोच पळाचाही विलंब लागू न देता वेडा मागे सरला. दुसऱ्या क्षणी लोकांनी पाहिले की त्याचा हात नागाच्या गळ्याभोवती घट्ट बसला आहे. एका हिसक्यासरशी त्याने नागास खेचून त्याचे शेपूट दुसऱ्या हाताने गच्च धरले. एक शब्दही न बोलता लगेच मागे वळून तो रानाकडे पळत सुटला. आश्चर्याने सगळे गावकरी तोंडे पसरून त्याच्याकडे टकामका बघत राहिले. मग तो कोण असावा या विषयावर चर्चा सुरू झाली आणि लवकरच ती शिगेस पोहोचली. सगळ्या गावकऱ्यांचे एकमत झाले, तो कोणीतरी सिद्धयोगी असला पाहिजे. वेड्याचे सोंग ते केवळ जगापासून लपण्यासाठी. सगळा थवा माघारी वळला आणि तो म्हातारा गेला त्या दिशेनं धावू लागला. भिकू जोगदेव नेसत्या पंचाची पंचांग मारून जानवे सावरीत हाती भला मोठा सोटा घेऊन नागाचा समाचार घेण्यासाठी इकडे येत होता. तो त्या समूहास वाटेत भेटला. हे कुतूहलजनक वर्तमान आणि त्याचे पडसाद त्याने ऐकले तेव्हा त्याची जिज्ञासा जागी झाली. तोही या थव्याबरोबर निघाला. लांबवर त्या वेड्या म्हाताऱ्याचा मागोवा घेत मंडळी सड्यावरल्या सागाच्या राईत शिरली. बरेच दूर गेल्यावर त्यांनी पाहिले की म्हातारा हाती नाग धरून विमनस्कपणे उभा आहे. मंडळी जवळ येतेशी पाहताच त्याने नागाला एका वारुळात सोडून दिले आणि तो भराभर डोंगर चढू लागला. भिकू जोगदेवाच्या नेतृत्वाखाली तो मंडळीचा जमाव थोड्याच वेळात धापा टाकीत म्हाताऱ्याजवळ पोहोचला. गरकन मागे वळून दात खात म्हातारा म्हणाला, पळता की नाही? अंग धरणीवर टाकत त्याला साष्टांग दंडवत घालून पांडू शिवलकर बोलला, महाराज माफी द्या, वलिकला न्हाय गावकऱ्यांनी. महाराज कुरपेची नंदर टाकून सगळ्यांना कृतार्थ करा. शिलीमकरांनी शिवलकरांचे अनुकरण करीत करुणा भाकली. म्हाताऱ्याच्या मुखावरून हात ओवाळून कानशिलावर कडाकडा बोटे मोडीत दात पडकी भागी सुरवीन म्हणाली, गुरु महाराज लय वर्षांनी प्रत्यक्ष दर्शन दिलाव. इतकी वर्षांनीच ते सपनात दिसत होते. गुरुचरणी लीन होऊन पांडू शिवलकर क्षमा भाकीत म्हणाला, देवा आता गावात चला, जरा सातमायच्या देवलामोर टेका, मग थोड्या येलानं. डोईवरील जटा कराकरा खाजवीत चिडक्या स्वरात म्हातारा म्हणाला, मी महाराज आहे हे कुणी सांगितलं तुम्हाला? जा, पळा, मी वेडा आहे. फटाफटा थोबाडात मारून घेत शिलीमकर बोलले. कोण असा म्हणल त्या मेल्याचा वाटुला होईल, त्याच्या हलकात दुःख होईल. तोंड पदराने झाकून हसत भागी म्हणाली. महाराज असा जाब देतील हा मना सपनातच भाव दिसला होता. शिलीमकरानो, महाराज असत्या का त्रास देता बाबांनो? माझं भोक्तव्य मुकाट्यानं भोगू द्या ना मला. म्हातारा चिडचिडला. आता पुढे झाला कालू शिर्के. तो कधी कधी पंढरीस जाऊन आपली गणना संतपुरुषात करून घेत असे. त्याच्या गळ्यात तुळशीची माळही होती. मासळी जेवताना तो ती माळ देवासमोरील खुंटीला टांगून ठेवी आणि आचवून झाल्यावर देवाला नमस्कार करून पुन्हा ती गळ्यात घाली. भजन्यांच्या टोळक्याचे पुढारी पण त्याच्याकडे होते. हात जोडून त्याने कणव भाकण्यास प्रारंभ केला. गुरु महाराज, जल कोपले जलचरा, माता आवेरी कुमरा, त्यांनी जावा कवना ठाया, सांगा बापा सद्गुरु राया. महाराज, आम्ही पांबर माणसा, संसाररूपी ढवात बुडताव. त्याला तिथेच थांबवून थोरल्या हात जोडून पुढे झाला आणि त्याने गाराणे मांडले. महाराज, 3 वर्षा झाली माझी घरधनीन शीक पडली, काय खातपीत नाही, तिला काय जडीबुटी. आता मागे राहून भागायचे नाही असा पोक्त विचार करून शिलीमकरांनी प्रारंभ केला. महाराज, आज 6 वर्ष माझ्यावर दावा केल्यान मेल्या सावंतान. तालुक्यास हर तारखेस ये जा करता करता जीव अगदी दमला माझा. महाराज, माझ्या गोमजा बैल सगळ्या गोचिडांनी खाल्ला. शिवलकराने घाई केली. आता मात्र म्हातारा पिसाळला. त्याने एक दगड उचलला आणि तो गरजला, पळता की धोंडे घालू टाळक्यात. मंडळी थोडी मागे सरकली. भागी त्यांना धीर देऊ लागली. मेल्यानो, मांगा काय सरताव, हीच परीक्षेची येल हाय. सर्रदिशी दगड येऊन भागीच्या पेकाटात बसला. अंगोबाय मांजी ती, असे किंचाळत भागीने मोहरा वळवला आणि दगडाच्या टप्प्या पलीकडे गेल्यावर तिथे थांबून ती ओरडली, मांगा सरू नका, मना सपनात हीच समक्ष दिसली होती, महाराजच ते. पण तिचा तो उपदेश गावकऱ्यांना मानवता दिसेना. म्हाताऱ्याने दुसरा दगड उचललेला दिसताच त्याच्या कृपेपेक्षा आपल्या पायावरचा भरवसा अधिक करणे सोयीचे आहे हे ताडून मंडळी पांगली. म्हाताऱ्याने दगड भिरकावला. तो खाली पडताच पांडूने उचलला आणि कपाळाला लावीत भाविकपणे तो म्हणाला, महाराजांचा परसाद. म्हातारा वळला आणि डोंगराची वाट चालू लागला. आपल्या दुर्दैवाला बोल लावीत सगळी मंडळी मागे फिरली, पण भिकू जोगदेव जागीच थांबला. बामना, चला दुकानात, मला 2 दिरक्यांची मसुराची दाल दे.
कुणीतरी त्याला आव्हान केले, पण भिकूचे लक्ष तिकडे नव्हते. काही क्षण तो विचार करीत उभा राहिला आणि मग म्हाताऱ्याच्या मागोमाग चालू लागला. म्हातारा आवाक्यात येताच भिकू ओरडला, "अहो थांबा." म्हातारा थबकला. त्याने वळून पाहिले. मोठमोठ्या धोंडीवरून लांब लांब टांगा टाकीत वाटची झुडपे बाजूस सारीत भिकू त्याच्या अगदी जवळ पोहोचला होता. "तुझ्या बायलीला काय झालंय?" म्हाताऱ्याने चिडून विचारले. "काही नाही, मी लग्नच केलं नाही," भिकू जवळ येत म्हणाला. "तर मग चालता हो." म्हातारा चरफडला आणि पुन्हा वाट चालू लागला. पण भिकूने काही त्याचा पिच्छा सोडला नाही. घाईघाईने त्याच्याजवळ पोचून मागोमाग धावत भिकू म्हणाला, "अहो म्हातारबुवा, काय समजलेत? मला तुमच्याजवळ काहीही मागायचं नाही. बैल माझ्या घरी नाही. फिर्यादही कुणी केली नाही माझ्यावर. सापाकिरड्याचा मंत्रही नको आहे मला." चा सोडगा पेलीत तो पुढे बोलला, "हा भलाभक्कम मंत्र आहे माझ्याजवळ. पण तुम्ही जीवावर उदार होऊन जे त्या पोराला वाचवलं ते का? तेवढं मला कळायला हवं आहे. उगीच चिकित्सा म्हणा, जिज्ञासा म्हणा, नाव काय वाटेल ते द्या. जा ना बाबा आपल्या घरी परत." म्हातारा चिडक्या स्वरात मागे न पाहता बोलला. त्याने आपला वेग कमी न करता वाढवला. निर्धाराने त्याचा पाठलाग करीत भिकू म्हणाला, "म्हातारबुवा, तुम्हाला वाटलं असल हा धुडकावल्यानं गावकऱ्यांसारखा माघारी वळेल, पण मी आपला आहे छंदिष्ट. अगदी पिच्छा पुरवीन तुमचा. कुठवर नाही सांगायचे. तुमच्याबरोबर येईन, बरोबर राहीन. तुमच्यासाठी 10 घरी भीक मागून तुम्हाला भात सुद्धा उकडून घालीन." असे बरेचसे बोलत भिकू म्हाताऱ्याबरोबर रान तुडवीत धार मागे टाकून टेकूड माथ्यावर चढला. ऐन माथ्यावर नागली आणि हरक्याची शेते आणि त्याच्या पलीकडे कुळवाड्यांची 2-3 खोपटे होती. कुळवाड्यांची नागवी पोरे मातीत खेळत होती. शेजारी 4-6 कोंबड्या दाणे टिपीत होत्या. शेतांपलीकडे गुरे भुईवर तोंडे फिरवीत हिंडत होती. काही गायी, बैल आणि 2-3 रेडके. चरण्याजोगे जरी काही उरले नसले तरी ती गुरे उगीच खळ्याशेजारी पडलेल्या नाचणीच्या कांडेनी तोंडे खुपशीत होती. म्हातारा आणि भिकू त्या खोपटांशेजारी पोहोचले. तोच काय झाले कोण जाणे, एका बैलाने दुसऱ्याच्या पोटाखाली शिंगे घालून त्याला उचलले. हा अचानक झालेला हल्ला पाहून तो बैल गांगरला आणि सुसाट पळत सुटला. तो उधळताच गायींनी आपले पाय हवेत फेकले आणि त्या शेपट्या उभवून धावत सुटल्या. हा गोंधळ पाहून भिकू आणि म्हातारा दोघेही थबकले. तोवर मातीत निश्चिंत मनाने खेळणाऱ्या पोरांवर ते लटांबर पोचले. बैल आघाडीच उधळत होता. दोनच क्षण, दोनच क्षणानंतर ती पोरे गुरांच्या पायतळी तुडवली जाती.
विजेसारखा भिकू जागेवरून हलला आणि पोरांजवळ पोहोचला. पोरे पाठीशी घालून त्याने उधळत येणाऱ्या बैलाला अंगावर घेत त्याच्या मुस्कटात अशा अवसानात एक जबरी थप्पड मारली की झंझण्या येऊन बैल थबकला आणि उलट वळला. गुरांनीही त्याचे अनुकरण केले. म्हातारा क्षुब्ध दृष्टीनं हे सगळं बघत होता. जणू काय काहीच घडलं नाही अशा थाटात भिकूने भेदरलेल्या पोरांच्या बकोट्या धरल्या आणि त्यांना खोपटा शेजारी ठेवून दिले. हे असेच असेच, म्हातारा ओरडला. काय? चमत्कारून भिकूने विचारले. नाही नाही, माणूस आहेस तू, खरा माणूस. माणुसकी हरपली नाही तुझी. तुला सांगितलंच पाहिजे. एका तुझ्यासारख्या माणसाचं भंगलेलं स्वप्न. तुला नाही सांगायचं तर कुणाला? तुझ्यासारखा श्रोता फिरून कुठला मिळायला? चल. म्हाताऱ्याने भिकूचा हात धरला आणि त्याला जवळजवळ फरफटत ओढतच तो पलीकडे उभ्या असलेल्या जुनाट पिंपळाखाली पोहोचला. पिंपळाला कधी कोणास कळे, पण कुणीतरी पार बांधला होता. त्यावर भिकूला बसवत म्हातारा वादळातल्या केळीसारखा थरकापून म्हणाला, ऐक पोरा, या खाडीपलीकडचा वेळशी गाव आज उजाड दिसतोय तो. पोफळी सुकल्यात, माड वादळाच्या सपाट्यानं मोडलेत, बागांची रयाच राहिली नाही, पाणी उरलं नाही गावाला. पिण्याच्या पाण्यासाठी घरोघरच्या लक्ष्म्यांना पर्यातल्या डुरीत नरोट्या झिजवाव्या लागतात. पण 30 वर्षापूर्वी गाव असा नव्हता. अशाच नवनवीन कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.